या सगळ्यामध्ये मला थोडंसं तुला एक गोष्ट विचारायची आहे. बाप लेकीचं नातं नेमकं काय असतं हे प्रत्येकाला माहिती आहे. मीही एका लेकीचा बाप आहे. आज एक महिना झालेला आहे, वडील तुझ्या जवळ नाही आहेत. तुम्ही कुटुंबानं काय सहन केलेलं असेल याची जाणीव आहे. तुझं आणि वडिलांचं काय नातं होतं, तुझ्याबद्दलची त्यांची काय स्वप्न होती?
नातं म्हणजे जसं आता तुम्ही म्हणला बाप लेकीचं नातं हे वेगळंच असतं, तसं मला वाटत होतं माझं आणि माझ्या वडिलांचं नातं हे खूप वेगळं आहे. ते कधी म्हणजे कुटुंबाला इतका वेळ देत नव्हते, तरी पण म्हणजे ते माझ्यासाठी वेगळेच होते. म्हणजे मला असं वाटायचं की माझे वडीलही आहेत ते म्हणजे दुसऱ्या कोणत्याच मुलीकडे नसतील की एवढे मला माझे वडील म्हणजे हे वाटायचे. आदर मला त्यांच्याबद्दल खूप होता. मी आज तुम्हाला हेच सांगते की आज माझे वडील नाही आहेत. जे लोक आज येत आहेत, आम्हाला बोलतायत, सांगतायत की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, त्यांच्या प्रत्येकामध्ये मी आज माझे वडील बघते. या गर्दीत मला ते कुठेच आज दिसत नाहीयेत, पण मी सकाळीच बोलले, त्यांचा तो हसरा चेहरा, त्यांचं ते बोलणं, प्रत्येक म्हणजे ते जास्त कुटुंबाला वेळ देत नव्हते, पण त्यांना कोणी एखादं काही विचारलं तर ते थोड्या शब्दात असंच छान उत्तर देत होते. त्यांची ती उत्तर द्यायची पद्धत मी आजही खूप मिस करते, पण ते मला इथून पुढे आज कधीच नाही दिसणार.